जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज चहा मसाला व त्यापासून दाटसर कडक चहा करणार आहे. घरगुती साहित्यापासून पावसाळ्यात करून ठेवा सुगंधी आरोग्यदायी चहा मसाला. यापासून कडक चहा कसा करायचा ते पण बघू. हा मसाला मी चमच्याच्या प्रमाणात घेतला आहे. दोन चमचे इलायची, एक चमचा लवंग, मीडियम आकाराचे सुंठीचे दोन तुकडे, एक चमचा मिरे, दोन दालचिनीचे तुकडे, अर्धे जायफळ, दोन जायपत्री. हा सगळा मसाला हलकासा गरम करून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवर पॅन ठेवला आहे. हे सर्व मसाले सर्दी खोकल्यासाठी उपयोगी आहे. हा मसाला दोन मिनिट भाजून घ्यायचा आहे. लो फ्लेमवर भाजायचा. हा सगळा मसाला वापरून चहा मस्त कडक मसालेदार होणार आहे. दोन मिनिट भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून हे थंड होऊ द्यायचं. मसाले थंड झाल्यावरच याची पावडर करून घ्यायची आहे. मिक्सरचं भांडं कोरडं असायला पाहिजे. दालचिनी व सुंठीचे असे छोटे तुकडे करून घेतले. भाजताना जायफळचे तुकडे करून घेतले. झाकण लावून मिक्सरमध्ये जाडसर फिरवून घ्यायचं आहे. असा जाडसर मसाला काढून घ्यायचा. हा मसाला अगदी बारीक न करता थोडा दरदरीत करायचा. मसाल्याचा मस्त सुगंध येत आहे. हवाबंद भरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. दोन ते तीन महिने छान टिकतो. यापासून कडक चहा कसा करायचा हे बघू. चहा करण्यासाठी गॅसवर एक भांडं ठेवलं आहे. दोन जणांसाठी चहा करत आहे. एक कप पाणी, एक कप दूध. हे म्हशीचं दूध आहे. दूध मी एकदा तापवून घेतलं. या चमच्याने सहा चमचे चहा पावडर. ही जाड चहा पावडर आहे म्हणून थोडी जास्त घेते. बारीक चहा पावडर असेल तर कमी घ्यायची. या चमच्याने दोन चमचे साखर. तुम्हाला चहा किती गोड पाहिजे त्याप्रमाणे साखर घ्यायची. मिक्स करते. चहाला उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम लो करायची. दोन मिनिट उकळून घ्यायचा.
यामध्ये या चमच्याने दोन चमचे चहा मसाला, ज्या चमच्याने चहा पावडर घेतली त्याच चमच्याने दोन चमचे चहा मसाला, हे सर्व मिक्स करते. मसाला सगळ्यात शेवटी टाकल्यामुळे याचा स्वाद छान टिकून राहतो. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. रेसिपी लाईक करा. चमच्याने सतत असं ढवळत राहायचं. दोन ते तीन मिनिट उकळून घ्यायचं आहे. रंग छान आला आहे, घट्ट पण झाला आहे. दोन कप चहा करायचा असेल तर एक कप पाणी आणि एक कप दूध हे प्रमाण व्यवस्थित आहे. चहा तयार आहे. गॅस बंद करते. लगेच गाळून घेते. चहा प्रेमींसाठी मसालेदार, दाटसर, सुगंधी, कडक, गरमागरम चहा तयार आहे. करून बघा. पुन्हा भेटू अशीच छान रेसिपी घेऊन.